आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा. आघाडीच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन. दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती महोदय यांना वंचित बहुजन आघाडी व महिला वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने निवेदन देण्यात आले असून या असून निवेदनामध्ये त्यांनी प्रमुख तीन मागणी केली आहे की जुलै अठरा रोजी महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा बिल पास केले आहे. ते बहुजनाचे हिताचे नसून ते बहुजनाचे अधिकाऱ्यावर गदा आणणारे आहे. तसेच बहुजनाचा आवाज दाबविण्याचे षडयंत्र आहे करीत आहे. बिल तात्काळ बिल तात्काळ रद्द झाला पाहिजे व एस सी एस टी यांचा जो स्कॉलरशिप निधी आहे तो निधी शासनाने अवैधरित्या दुसऱ्याकडे वळवला असून त्यात उच्चशिक्षित मुलांचं नुकसान होत आहे. तसेच महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष विशाखाताई सावंत यांनी या सर्व बाबी लक्ष घेता माननीय तहसीलदार साहेब यांना इशारा दिला आहे की हे आपण जनसुरक्षा बिल आहे ते तात्काळ थांबावं, अन्यथा आम्ही वंचित बहुजन युवक आघाडी तसेच वंचित बहुजन महिला आघाडी यांच्या माध्यमातून मोठ्या हे प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनामध्ये गैरप्रकार घडल्यास याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील असा इशारा या ठिकाणी दिला आहे. वंचित बहुजन युवक आघाडी तसेच महिला आघाडीच्या वतीने देण्यात आला. Sakshamnews Channel नेटवर्क करिता विशेष प्रतिनिधी निलेश लहासे, संग्रामपूर.
निवेदनामध्ये आम्ही मुख्य चार मागण्या घेऊन एक निवेदन दिलेलं आहे. यामध्ये मुख्य मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे की जो महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी महायुती सरकारने गेल्या विधानसभेमध्ये जो जनसुरक्षा विधेयक कायदा या ठिकाणी मंजूर केला आणि त्या मंजूर केलेल्या कायद्याला आपल्या पारित करण्यासाठी जो राज्यपालांकडे पाठवलेला आहे तो कायदा रद्द होण्यासाठी आम्ही या ठिकाणी या मागणीनुसार ज्या विधानसभेमध्ये तो कायदा पारित होत असताना त्या ठिकाणी विधानसभेच्या बाकावर बसलेला असणारा विरोधक यांनी सुद्धा त्या विधेयकाला संमती दिलेली आहे. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार या ठिकाणी या महाराष्ट्रभर ज्या हरकती या विधेयकावर विधाय विधायकावर देण्यात आले आहेत ते हरकत म्हणून आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून हे मागणी करतोय की ते जनसुरक्षा विधेयक आहे हे त्या ठिकाणी तत्काळ रद्द झालं पाहिजे. तसंच.
आपण हक्काच news channel Saksham news channel network ला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा.